या त्रिकोणामध्ये दुसरा एक छोटा त्रिकोण काढल्यामुळं किती त्रिकोण तयार होतात ते पाहूया. आता हे एक्झाम्पल काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला असे कितीही मध्ये त्रिकोण काढले तरी त्या त्रिकोणाची संख्या मोजता येईल. बघा, आता हा त्रिकोण काढल्यामुळे किती त्रिकोण तयार झाले? बघा, 1, 2, 3 आणि 4. 1, 2, 3, 4 त्रिकोण तयार झाले. प्लस हा मोठा एक त्रिकोण पहिला, म्हणजे टोटल त्रिकोण किती झाले? 5. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल त्रिकोण किती तयार झाले? 5 तयार झाले. आता ही छोटी आकृती आहे, त्याच्यामुळे आपल्याला सहजासहजी आपल्याला मोजून सांगता येतं. पण जर एकात एक एकात एक असे जर त्रिकोण काढलेले असतील तर मात्र आपल्याला काय होणार आहे? प्रॉब्लेम होणार आहे तो त्याचं आन्सर काढताना. त्याच्यामुळं बघा, एक आता इथे एक ट्रिक काय लक्षात घ्यायची की एका त्रिकोणामध्ये जर दुसरा त्रिकोण काढला तर कोणामुळे टोटल 4 त्रिकोण तयार होतात. आणि हीच ट्रिक लक्षात ठेवायची, त्याच्या याच ट्रिकवर आपण हे गणित अभ्यासणार आहोत. आता ही आकृती पहा. आता याच्यामध्ये काय केलंय? हा एक मोठा त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये हा एक त्रिकोण काढलाय. मग आपण काय पाहिलंय की एका मोठ्या त्रिकोणामध्ये एक दुसरा त्रिकोण काढला की किती त्रिकोण तयार होतात? 4 त्रिकोण तयार होतात. हे आपण पाहिले. आता काय केलं त्यांनी? या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण काढला म्हणून हे 4 त्रिकोण तयार झाले. आता या त्रिकोणामध्ये परत अजून एक त्रिकोण काढलाय, मग त्या त्रिकोणामुळे किती तयार होणार आहेत? 4 त्रिकोण तयार होणार आहेत, म्हणजे प्लस 4. आणि हा सर्वात सुरुवातीचा एक मोठा त्रिकोण म्हणजे 1, म्हणजे किती झाले? 4 आणि 4 8 आणि 1 9. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल किती त्रिकोण तयार झाले? 9 त्रिकोण तयार झाले.